तुम्हाला पटू राहिले का बरं? माझी बायको तुम्ही ठेवून घेतली
असं काय बोलतो रे बाबा?
हे चांगलं नाही पण तुमचं.
अरे बोलताना जरा विचार कर.
काय?
अरे अरे ते माझ्या मुलीसारखे आहे रे.
अरे माझी बायको ठेवून घेतली तुम्ही
अरे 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 मनात लय गढूळ आहे तुझं, मन गढूळ आहे तुझं.
काय का तुळे? माझे मित्र आलेले इथं चहा पिण्यासाठी.
तुझे मित्र आले, मला काय माहिती, मी पहिलेच येऊन चुकलो, मी पहिलेच आलो इथे, तू मला मिळाला नाही म्हणून बोलत होतो मी त्या पोरी संग.
माझी बायको आहे ती, आठ वर्षापासून माझी बायको आहे.
असं का? असं का?
मल्ला भैया, किशोर दादा इकडे या.
काय रे भाऊ,
तुम्हाला काय माहिती का माझं लग्न झालं?
काय अरे तुला लाज वाटते का? आपण लहानपणापासून आपण सगळं वावरलो, सगळं शाळेत गेलो, सगळं लहानचे मोठे झालो आणि तू लग्न केलं आणि अरे आम्हाला पत्रिका सुद्धा दिली नाही.
हा, माझी आई म्हणत होती हलकट लोकांना लग्नात बोलू नको म्हणे.
काय तुला फोन तर करता
अरे फोन केला असता पण नंबर नव्हता माझ्याजवळ.
मग मेसेज तर करता भाऊ.
मी अशांनी मिस कॉल ते करता रे. Miss call miss call.
अरे नंबर नाही होता मला.
अरे नंबर नाही का? मग एक काम कर, एस एम एस तर पाठवता, मी इकडून नंबर देतो ना रे तुला. नाही जमलं तर निदान फेसबुकला तर टाकायचं की माझं लग्न होणार आहे म्हणून.
शांत बसा तू इकडे रे. अरे नंबर नाही होता नंबर.
अरे मग मी तुला सांगितलं ना, मग याच्यावर करताना तू कशावर? एस एम एस वर.
मी माझ्या बायकोला बोलवतो.
हा, बोलो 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 आपल्या बायकोला बोलो.
ए व्यवस्थित बोल.
बोलाव तिला बोलाव.
काय झालं
आपली
आपले म्हणजे तुला राग आला काय?
मग
अरे समजा तुझ्या घरी दोन पै पाहुणे आले, बरोबर आहे गेले?
बरोबर. हा,
आता ते सहज विचारतील का हो भाऊ उमेश भाऊ, हे घर कोणाचं, म्हैस कोणाची, दार कोणाचं, शेती कोणाची, बायको कोणाची?
आपलं आपली आपलं आपली आ नाही तुपली तुपली मपली मपली त्याच्यात गबांधे नाही चालत.
तिथं नाही का? नाही का?
बोलवतो मी.
बोला मग,
घरात आहे का?
ये ना लवकर.
ये ना बा.
धरती पे चाहे.
दादा,
तुला मी बदाम आहे का रे?
मी काय सुद्धा मारणार?
मग तुला नाव आहे
नावाची बदल आहे, नावाची बदल, तारखेची बदल, वाराची बदल, तशी माझी गावाची बदल, नावाची बदल.
कशी रे? हा, काय नाव बाबा तुझं?
माझे नाव फक्त तीन अक्षर आहे, वामन.
ते कसं रे? सरळ, साधा आणि सरळ.
साधा आणि सरळ नाव आहे. या नाव तुला हक्का मारावं लागेल
या नावाने तुला पाचारण करावंच लागेल असं होय.
लागेल. हं?
अरे मित्रा वामन,
काय रे भाऊ, तू पण आणि मी बामण.
आईला मला काही म्हणतो तू ब्राह्मण आहे तूच का?
हे सुद्धा नाव नाही रे माझा.
मग काय नाव?
माझ्या आई वडिलांनी पुन्हा नाव बदल केला.
नावाची बदल केली, काय नाव ते सांग मला.
फक्त दोन अक्षरे, दोन अक्षरे नाव माझं.
ते कसं?
बाले भेबड
प्रेमाचं.
बाले बाबा या नाव तू हक्का मार.
अरे मित्रा, प्रेमाचं बाळ बेबड.
काय रे माझ्या संडासचं डबड?
यायला मी तुझं संडासचं डबडा आहे का रे?
संडासचं नाही रे, हा घरचं डबड आहे.
हा, अरे एकच आहे बाबा, एकच आहे बाबा.
एक तर अलग अलग असतो.
कसं
संडास म्हणजे दरवाजा बंद करून बसायचं, हागायचं म्हणजे उघड्यावर बसायचं.
असं होय? अरे वा, हुशार आहे. काय खातो?
मी काय पण घालू ना,
हा, असं कोंबडीचा गु.
हे सुद्धा नाव नाही माझ्या.
मग काय नाव खरं सांग.
माझे नाव भक्त नार्या,
वा वा, काय शान नाव आहे रे.
एकदम नार्या.
नारायण असेल रे.
नाही ना नार्याचे
नारायण नावाने लोक तुला असं होय.
आता मारतात. हो
अरे मित्रा नार्या,
काय रे माझी मागची बायकोच्या पोऱ्या,
आईला लहान जीव आणि टक्कर खेळतो मोठ्या माणसा संगतीने. मी तुझ्या बायकोचा पोरे आहे का रे?
बायकोच्या नाही रानच्या पोऱ्या आहे.
हा, अरे राणूचा यायला रानचा नाही, राणूताईचा.
आईच्या. हा
हा, आपल्याला जायचं कुंजवनात.
कुंजवन, कुंजवन किती लांब आहे इथून?
हा, जवळच एक किलोमीटर.
एक किलोमीटर नाही इथं, फक्त अर्धा किलोमीटर आहे.
हा, चालायचं मग.
चाल.
हा चल. हे आलं कुंजवन. जसं हा मग बापरे, चल पुढे चल.
कुंजवन नाही रे, कुंजवन नाही आहे, मसन काही आहे.
हे आलं कुंजवन.
कुंजवन नाही रे, हागण खडी आहे.
हा, हे काय रे यायला, मग तू आहे कुठं? बघ बघ काय कुंजवनाची शोभा, जसं काही इंद्र भुवनम उतरलं.
जसं काय हुंड्याचे भाव पाहिलं.
हे उंदराचे भाऊबन, उंदराचे भाऊबन नाही, इंद्र भुवनम.
इंद्र
असं कर. यायला बोलता येत नाही. जोराने कर.
इंद्र भवनम
हे काही काही जसं इंद्र भुवनम.
भवनम काय
दोन कळंबाचे झाड आहे, या बाजूला एक झाड, त्या बाजूला एक झाड.
कळंबाची जाण नाही रे, तुझे माझ्या टावर लावलाय.
मग काय आहे? ए टावरच्या पोटचा तुला कळतं का काही? अरे कळंबाचे झाड आहे.
कळंबाची झाडे का?
मी त्या झाडावर ते चढून बसतो आणि तू इकडे ह्या झाडावर चढून बस. हा चल.
हसू नको, हसू नको.
तुम्ही रडू राहिलो रे.
रडतोय? अरे रडू नको, तुझं गळून पडेल डोळ्यातलं पाणी. हा, काय झालं रे?
मला चढता येत नाही.
तुला झाडावर तर चढता येत नाही?
नाही.
अरे बाबा, मला तर चढता येते बाबा.
मला माहित आहे बो बाबा, तुझी आई बकऱ्या छाडत होती
काय भाऊ, तू केव्हा माझ्या आईला पाहिलं रे बकऱ्या चारताना?
जंगलामध्ये.
असो, ज्या टायमाला माझी आई रानात दिसली तुला आणि तुला कळालं याचीच आई आहे, मग कसं कशावरून पार केली?
मग तुझ्या आई बकऱ्या पुढे चालायच्या, तुझ्या आई मागे, तेवढ्या माझ्या बापाच्या बकऱ्या मागे.
हा हा, माझी आई बकरीच्या माग, बकऱ्या पुढं, अरे तुझ्या बापाचं बोकड माग.
पुढं माग.
मग काय झालं रे?
तेवढ्या तुझ्या आईची बकरी कशी करायची?
कशी? बरोबर. वा,
तेवढ्या माझ्या बापाच्या बोकड्या कशा करायच्या?
कसा? मार खायचे लक्षण तुझ्या अंगात भरले आहे. चल गप्प राहा, आता गवळण येणार.
हा दाबली दाबली
आली घडून धरली का? आली घडून धरली का? एखादी मेलीच तर आणि वाचून गेलीस तर आपण कशाला रे?
जेवायला पावली. आपण ठेवून देऊ भाकरी टाकायला ते हातावर बागडतो ना रे,
हा, काय हातावर भागाडतो
भाकरी टाकायला ठेवून देऊ ना.
म्हणजे हातावर ते भागवतो, स्वयंपाक पाणी तुझ्या हाताने करतो तयार असं. हा, आता कडून येणार. आली.
आली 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 चावली
काय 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 आली
संडास आली.
इकडे? हीच ती,
तीच ही
हीच ती.
तीच ही एक आपण दोघे एकच खण माही घालतोय.
अरे एकच आहे बाबा. आई घालतो एकाच जागी. आणि तिला जाऊन सांग ते आले म्हणा, देव देव आले म्हणा, जा.
काय म्हणू तुला?
आणि डायरेक्ट तिला बायको बोल,
हा बायको म्हणून मला छपाले ना ती,
तुला आणि तुझ्या कमरात लात घालेल, मग मी काय कामाचा?
आणि मला मारता मारता जर मारला तर,
मी इथं उभाच आहे,
मारता मारता जर मग संडे वाटला तर तर
इथं उभाच आहे.
आणि मारता मारता माझं दाव पाणी आलं तर
तुझ्या दहाव्याच्या दिवशी अकराव्याच्या दिवशी मी जरूर येणार, बुंदीचे लाडू खाणार, तेच नाही हरवा पुडी फर्स्ट क्लास जेवण करणार, धट्ट होणार, उरलेली बुंदी माझ्या मुलाला घरी घेऊन जाणार.
हा काय काय खा म्हणजे तू गोड खाणार, तुझं गोड थोडी होऊन जाणार, मग तुला काहीतरी तिथं पाहिजे ना रे.
हा बोल. मग मग तिखट हवे ना मला
हा माझ्या तिथून घालतो ना
खाऊ घाल यायला, तिथून खाऊ घालतो का रे? मी खात नाही, मारकरी माणूस आहे. जाऊन तिला बोल डायरेक्ट तुझ्या पाठीशी मी आहे, आहे तुझ्या पाठीशी.
हा आणि तुझा जीव गेला तर मग माझा प्राण जर गेला तर
काय? अरे जीव आणि प्राण एकच आहे ना रे. जा.
बायको.
ओ बेशरम नालायक हलकट मेल्या, काय पण बोलतो का?
काय बोलला तो?
आवाला गेला कुशल मला बायको बोलतोय.
अहो नाही हो अक्का, तुम्हाला तुमच्या ऐकण्यात फरक आहे, तुम्हाला ऐकण्यात फरक आहे.
मग
तुम्हाला जर ऐकायला आला नसेल तर तुम्ही असं करा, नाकाचा ऑपरेशन करा,
हो
नाकाचं नाही कानाचं.
कानाचा ऑपरेशन करून घ्या. तो बाय कोणही बोलला, त्याने तुम्हाला विचारलं ह्या गावाचे बारकू पाटील कुठं आहे?
मग असं का?
मी बारकू पाटीलच्या घरने विचारलं, बारकू पाटीलच्या घरने विचारलं नाही, मी डायरेक्ट बायको बोललो.
हा
मी बायको बोललो ना.
बोलशील मग राग येणार आहे का?
बाई तुम्हाला राग आला का? राग आला का तुम्हाला? हा, जेव्हा माझ्या डोक्यावरती हात
ठेवला
माझ्या मित्राला मुळीच राग येत नाही. सहा महिने हा बर्फात होता हिमालयाच्या पर्वतामध्ये, एक संतांची अवलाद आहे, राग येत नाही त्याला.
आला का बाई राग तुम्हाला?
नाही ना.
उचला हात ठेवा बाई.
ठेवला.
बाई काही छातीमध्ये धडधड होत का?
हा नाही ना हो.
आला का बाई राग तुम्हाला?
हा ठेवला.
उचला हात ठेवा इथं.
पोरा चांगलं बघ बरं, मला भीती वाटते.
आला का बाई राग तुम्हाला?
नाही.
उचला हात ठेवा इथं.
हुशार आहे, हुशार आहे.
आला का बाई राग?
हा ठेवला.
परत ठेवा इथं हात. बाई छातीमध्ये काय असं फटफट फटफट नाही, उचला हात ठेवा इथं.
काहीच नाही. हा
आला का बाई राग?
नाही नाही.
नाही का?
हा
बाई पुढे जाऊ नका, गतिरोधक आहे, गतिरोधक आहे, पण गाडी सावकाश चालवा.
का बरं?
गतिरोधक आहे म्हणे. बाई तुम्ही विकायला काय आणलं हो?
दूध.
दुधा दूध
आ काय आणलं बाईनी?
दूध.
बाई दूध कोणाचे?
दूध दूध माझी गाय म्हशीचं.
गाय कोणाच्या?
माझ्या.
म्हशी कोणाच्या?
माझ्या.
घर कोणाच्या?
माझं.
दूध तुमचंच.
ए माझी मालकी हक्काचा.
मागे अक्का ना.
तुम्हाला राग आला का?
हा
इकडे बघ रे, माटाची मालकीन कोण?
हा
मी आहे.
वा वा. दुधाचे मालिक, गाईची मालक, दूध कोणाचं?
मी. मी. माझं. ए माझ्या गाय म्हशीचं.
गाईच. अहो तेच म्हणतो तो, तुमच्या गाई म्हशीचं दूध आहे, याचा भाव सांगा.
हा दीडशे रुपये लिटर.
ओ बाबो, दीडशे रुपये लिटर.
कधी विकला होता का तुम्ही?
कवा घेतला होता का तुम्ही?
लहानचे मोठे झाले, घेताना लहानसे मोठे झाले.
लहानचे मोठे झाले आम्ही. बाबाबद्दल खाली उतरा, बाबाबद्दल खाली उतरा म्हटलं, खाली उतरा म्हटलं, आम्ही बी चढणार नाही.
आम्ही नाही उतरणार. आम्ही नाही उतरणार. नाही उतरणार. ए अरे कुठं?
गावाबद्दल.
असं म्हणा ना मग.
इथं मात ठेवा आणि देवाचं नाव घ्या, तेव्हा तुम्हाला रस्ता मिळेल.
चालेल.
देवाचं नाव घेतल्याशिवाय मोक्ष पथ.
तुझी धरता तुझी मस्करी श्री हरी, तुझी धरता तुझी मस्करी श्री हरी, भीती काना तुझी नाही बरी, भीती काना तुझी रे नाही बरी. बाई ग तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग तुझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग तुझी बांगडी बांगडी बांगडी. तुझी धरता तुझी मस्करी श्री हरी, तुझी धरता तुझी मस्करी श्री हरी, भीत काना तुझी नाही बरी, भीत काना तुझी नाही बरी. बाई ग तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग तुझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग तुझी बांगडी बांगडी बांगडी. गोकुळ तारे तो मन मागे, गौड दिसर गणमारी. गोकुळ तारे तो मन मागे, गौड दिसर गणमारी. प्रीती काना तुझी रांगडी रांगडी, प्रीती काना तुझी रांगडी, प्रीती काना तुझी रे नाही बरी, प्रीती काना तुझी रे नाही बरी. बाई ग बांगडी बांगडी, बाई ग पिचली याची बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली याची बांगडी बांगडी बांगडी.
कागर घेऊन कन्याची राधा, येताना जाता मला नवीता. कागर घेऊन कन्याची राधा, येताना जाता मला नवीता. प्रीत काना तुझी रांगडी रांगडी, प्रीत काना तुझी रांगडी, प्रीत काना तुझी रे राईवरी, प्रीत काना तुझी रे राईवरी. बागडी बागडी बाई ग तुझी आज बागडी बागडी बागडी. तुझी करता तुझी मस्करी श्रीहरी, तुझी करता तुझी मस्करी श्रीहरी, प्रीत काना तुझी रे नाही बरी, प्रीत काना तुझी रे नाही बरी. बागडी बागडी.
बाई ग कसली माझी बांगडी बांगडी बांगडी.
आयुष्यमान भव, आयुष्यमान भव, तथास्तु. हा, कारण आता हे रूप मी आता बदल करतो. आता मी गुप्त होतो आणि छोटी एक बाल रूप आपल्या समोर सादर करतो. तर ताबडतोब आता गुप्त व्हायला पाहिजे. एक, दोन, तीन.